हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण, चहा, नाश्ता? आज आहे ना आपल्या आपल्या काय म्हणतात आपल्या कामाची सुरुवात झालेली आहे. तर तुमचं दाजीच करतात काम, मी काय करत नाही. आणि जी काम करणारे आहेत ना ती पण आल्यात. ती काय आता तुम्हाला दाखवते मी. ती काय आज तयारी झाली, आज तयारी झाली, दाखवते तुम्हाला. तर भाऊ बहिणींनो मस्त पैकी सुरुवात झालेली आहे कामाच्या. का दाजी तुमचं दगड दगड आणतात हाय का?
दगड दगड लागणार ना.
दगड आणतात त्यांनी, माल पण तिथं कालवून ठेवलाय, ती बी दाखवते तुम्हाला काय चालली सुरुवाती. आणि झणझणीत अशी सुरुवात चाललेली. ऊन लागलं वाटतं दाजीला.
हा नमस्कार भाऊ आणि बहिणींनो, चला आता काय माहिती का, आज सुरुवात केली आपल्या शेडला बनवायसाठी.
हा
तर सकाळीच लवकर मिस्त्रीकडे गेलो होतो, म्हणलं काही करा पण आज काम चालू झालं पाहिजे.
हम्म.
आता बरेच दिवस झाला आपलं रखडून जी काम पडलंय ना ही शेडचं.
आणि वारं तर लय सुटलंय आज.
हा आता पाण्याचा तुटवडा तर तुम्हाला तर माहिती कसा आहे आपल्याकडे, काय नाही.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात जरा प्रॉब्लेम येतो पाण्याचा.
पण आता ही काय मी माल फिल काढून ठेवलाय. आता जिथं जी खड्ड घेतलेत ना खड्ड्यासाठी जी दगड दगड लागतात, मग ते आता चाललंय व्हायचं. आता जरी ऊन लागत असलं तरी आपल्याला ही काम आपल्याला केल्याशिवाय मार्ग नाही. कारण आपल्याला कसं आहे भावांनो, बरोबर जेवढ्या अर्जंट आपलं होईल तेवढ्या अर्जंटमध्ये आपल्याला शेड बनवून घ्यायचं.
हा
तिथं ऊन म्हणून जमणार नाही आणि आता ताण म्हणून जमणार नाही आणि काहीच म्हणून जमणार.
आणि ताण म्हणून जमणार नाही आणि भूक म्हणून बी जमणार नाही,
हा तर बुखाला जरा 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 हेच करावं लागणार आहे, आवर आवर घालावं लागणार आहे.
आवर घालावा लागणार
तर हा
तरच काम पूर्ण होईल. आणि काम दाजीच आहे, माझं काय नाही काम, मी काय नाही काम करलं ती आणि मी करत बी नाही.
आता बायको बायको जर म्हणलं तर फक्त बायकोचं बसायचंच काम आहे. बायकोचं काय इकडे तिकडे काय म्हणजे कामच नाही तिथं,
आणि तसं बी बायको हा जास्त ही हार्ट हार्ट काम करत नाही.
लोड घेत नाही, हार्ड काम करीत नाही, ती डोक्याची कामं करते. आणि दाजी कसं आहे हार्ड काम करतो, डोक्याचे काम करीत नाही.
हा त्याचाच फरक राहिलाय बाकी.
हा हा तेवढाच फरक आहे फक्त, त्याच्यामुळे दाजीला त्रास होतो असं गंमत आहे.
<laughs>
पण आता होऊ झालं तर कसं आहे बाबा, पण सगळ्यांची जर जर डोकी जर चालली तर सगळीच खुर्ची उभा असते.
शक्तीपेक्षा काय युक्ती श्रेष्ठ असते.
हा शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असती.
बायको दाजीची सकाळपासून पैसा कमवून इथं बसली होय.
हा आता ती तिथं हाजरी कमून बसली. फोन आला, बघू आता फोन कोणाचा आहे का.
हा हा हॅलो, हा बोला की ताई.
हॅलो. हा, म्हटलं ते आज पाठवलं का मग?
नाही, तुम्ही पैसे नाही सोडलं त्याच्यामुळं मग नाही ना पाठवलं ती पार्सल आज. आणि आज
नाही, मी दाजींना काल कॉल केला होता ना, तर मग ते त्यांना मी सांगितलं, म्हटलं मी थोडी याच्यामध्ये आली होती, म्हटलं मयत झाली होती ना, तिकडे गेली होती, मग काही फोन उचलला नाही.
हा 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 हा
हा, तर मग उद्या पाठवाल का मग?
हा हा उद्या पाठवा ना.
बरं ठीक आहे, चालेल. मग मला तुम्ही ना पाठवायच्या पहिले मला कॉल बॅक करा, मग मी पैसे पेमेंट करून देईल नाही का.
हो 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 चालतंय चालतंय.
आणि ऐका ना, तीन तीन ती- अ, अ, तीन माझे आणि तीन माझ्या बहिणीचे आहे ना?
हा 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 दोघीचे स्पेशल स्पेशल एका परत कॅरी बॅग मध्ये तिचे तीन, तुमच्या बहिणीचे तीन आणि तुमचे तीन पॅकिंग केल्यात आणि एकाच पिशवीत पॅकिंग केलेली ते, पण वेगळ्या वेगळ्या टाकल्यात ही करून.
हो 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 हो.
तुमच्या एकाच ऍड्रेस वर पाठवायचंय ना ते?
हो, एकाच ऍड्रेसवर पाठवायचंय.
हा बर बर चाल.
हा, ठीक आहे ठीक आहे, चालेल. मग मला कॉल करा तुम्ही.
हा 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 चालेल.
हा.
तर चाललंय मग तुमच्या दाजींचं काम आणि पूनमताई बसली आणि मिरच्या निसायचं काम आहे भरपूर बर का,
आज आहे ना भाऊ बहिण, आज आता तुम्ही सांगा, विचार करा. काल आता तुम्ही बघितलंय मी.
पण मला कपडे शिवायचे काम आहेत.
हा, अरे मी काय म्हणतोय का तुला, काय बोललोय का, काय आहे का काय माझं काय नेमकं
हा तुम्ही तर बघताय बायका सारखे येडे घालते ते.
जास्त येड. आता मगाशी जो का ब्लाऊज देऊन गेल्यात, कसं काय करायचं दाजीनराव सांगा गेराव तुम्ही भाऊ.
हा
आता हे शेडचं बी मेन महत्वाचं आहे आणि मसाल्याचं बी आपलं काय म्हणतात ती, हा
मसाला भाजून द्यावा लागल त्याची आधी ती नीटनाटक करून मग भाजून द्यावा लागल, तेव्हा दाजी कुठाय घेऊन जाणार.
ती बी मिरची भरपूर अशी, आणि ती मिरची काल निसलेली वाळाय नाही घातली काय नाही.
ती घालायची त्याला काय ऊन पडत वार सुटलं. कशाला वाऱ्याने उडायला खाट्यावर टाकाय नको,
खाली ठेवा नाही वा मग आता, नाही वर ठेवा तिकडे आपल्या याच्यावर,
गाम्याला टाकून ठेवावं लागले.
तर गमेला ठेवा, नाही तर कसं बी करा. आता आज काय भावानं बन माहिती का, आज तुम्हाला सांगतो ही दुपारपर्यंत हीच काम होत नाही.
काय थांबा थांबा, तुम्हाला दाखवती सगळ्यांना काय काम चाललंय काय नाही.
बघू मग आता दुपारच्या पुढं
परत म्हणसाल पूनमताई आम्हाला दाखवलं नाही. तसं तर काय एवढ्या ह्याच्यात सवडच भेटाना काय दाखवायला आणि काय करायला, टायमिंगच भेटाना.
टायमिंग म्हणजे काय झालंय भावानं बहिण, आता सध्याच्याला हे बिझनेस चालू आहे मसाल्याचा ना, त्याच्यामुळं आपलं रोजची रोज आहे ना टायमिंग नाही राहिला आपला व्हिडिओचा. खरं सांगायची परिस्थिती, ज्यावेळेस आपल्याला टाईम मिळेल त्यावेळेस आपण व्हिडिओ अपलोड करीत असतो.
हा
आणि मग एवढंच होतं की आता भावा बहिणीला माहीत होत नाही, म्हणजे टायमिंग नसल्यामुळं. टायमिंग असल्यानंतर भाऊ बहीण बरोबर बघत आहेत.
कळतं त्यांना काय चाललंय काय नाही, तुमच्या पूनम ताईचं दाजीचं काय आहे, काय नाही चाललेलं. पण अलीकडे आले मिळत नाही मग काय नाही आहे की नाही. पण होईल ज्या वेळेस आपलं सगळं रांकेला लागेल ना, ज्या वेळेस आपलं शेड एकदम पूर्णपणे होईल, आपलं अजून नारळ फोडायचा आहे, ते नारळ सोलायचं आहे, उदबत्ती ही ती सगळं करावं लागणार आहे.
बरं दाखवते तुम्हाला, दाखवते तुम्हाला. नारळ फोडायचा अजून, नारळ नाही फोडला दाजीने तुमच्या.
तर आता बघू जाऊन दे, आता ही तीच करून घेऊ. अय अपूर्वा, अपूर्वा, पोरींना आवाज जातच नाही अजिबात. अय अपूर्वा, तुम्हाला आवाज येत नाही का रे?
येतो पण ऐकाय कानातला मुळ तोंडाला आल्यावर.
ते नारळ आणा तिथं, नारळ पर साखर, शेंगदाणा आणा उलच, तिथं ते गुलाला एक ते आणा, पुडी आणा, इकडे उदबत्ती आणा.
शेंगदाण नसत्यात लागत, साखरच फक्त लागत असत.
हा साखर आणि ते आणा एका याच्यामध्ये. चला आणा बरं, नारळाची करून घेतो भावानं बहीण आपला गणपती ते एक ताब्या भरून आणा, गणपती करून आपलं फोडून घेऊन नारळ आहे का नाही भावानं बहीण? हा हा पूजा करून घेऊ.
मग काय
आता चालूच करायचं म्हणलं, माल काढून ठेवलाय, बरं आहे चालू करायचंय आता.
म्हणजे आज भराय चालू करायचंय ना. हम्म,
त्या दिवशीच आता ही जे आता काय झालंय, ही आठ दिवस लेट झालंय, आठ दिवस आठ दिवस ऊन दिलं तयार.
नाही तर आतापर्यंत तयार झाला असत.
म्हणजे आता काय आहे अजून लय भावानं बहिण त्याचं लय मुरुम भरायचा आहे आणि तीन तीन म्हणजे काय आता काय काय नुसतं पोल उभा केलं म्हणजे झालं नाही, त्याला वर पत्र टाकायचं, जाळी ठोकायची, दरवाजे बनवायचे, त्याचं काय म्हणतात ती मुरुम भरून
आता ती खांब ला वर रवलं ना मग आपण आहे ना ती लेवल मारून मग पीसीजीला ती टाकून घेऊ मटेरियल.
काय नाही कसं बी आ नंतर केली पिशीची किंवा आधी केली तरी कवा केलं तरी जमतंय त्याचं काय.
पण आधी केलं तर ती बांधकाम लावा येईल ना.
हा मग तसं काय नाही, ती पत्र फित्र जाळी फिळी मारून बांध तो काय म्हणलाय माहिती का मिस्त्री, आधी आपण जाळी मारू म्हणला आणि जाळीत मग खालून बांधकाम आहे ना, त्या जाळीत गुतल पॅक होईन जास्त म्हणला.
हम्म,
आधी जाळी मारून घेऊ वरच्या साईडने, तुम्हाला जेवढं सोडायचंय ना खालून एवढं कमर इतकं कुठं काय.
हा तसं बी जमल तर.
हा
पण पीसीजी कसं आहे, पीसीजी केल्यावरच्या नंतरच त्याच्या बांधकाम लावायचं.
नंतरच ना पण ती जे तुम्ही जाळी पॅक होईन म्हणला, बांधकामातच जाळी पॅक होईन ना, चालतंय आहे का नाही बाबा नवीन. आता आपल्याला हो का आता ही मिस्त्रीची काम असतात, ही काय आपण कधी का म्हणजे आपल्याला अनुभव नसतो,
मस्त तुमच्या दाजींनी लय दिवस असे हाताखाली कामं केली पण शिकलं नाही तर ते,
शिकलं नाही म्हणजे कसं आहे बाबा बरं डोकं नाही चाललं ना. म्हणून मी काय सांगतोय मागाशीच म्हणलं मी हा आपण हा
ती डोक्यावर चालत नाही तर.
शेंगदाणा साखर उदबत्ती काढीत मी नारळ.
अरे शेंगदाणा ती गुलाबाची पुडी कुठे ती ती इस्कूर आणा मोठा ती म्हणजे करायला आपल्याला
इतक्या मोठ्या उदबत्त्या कशाला.
आणले आज कसं आहे होय बाबा ना पुरीला काय कळतंय, आणले आणले.
ती मुंग्यांनी बघा ना सारं खाऊन घेतलं, काहीच नाही ठेवलं.
आणि मग गुढी पाडव्याच्या गाठी होत्या ना बाबा बहिण, तशा तशाच आता काय आहे इथं गुळचाट काय कोणी खात नाही, ते तशा ठेवल्या होते तसं अख्ख्या मुंग्याने खाऊन घेतलं ती. म्हणलं चला त्यांचा आत्मा तरी शांत होईल.
नमो विश्वकर्ता नमो विघ्नहर्ता.
ती गुलालाची पुडी आणा, ता- तांब्या भरून आणा.
बघा. अयो डोळ्यात माझ्या गेलं, खाली बसून सोला. अय आत्या, नारळ खायला ये. हे काय तुमच्या दाजींनी माल टाकून ठेवला, इकडे तयारी चालली दिसते का? इथं खड्ड फिड्ड खांदलेलं तर तुम्ही बघितलंच.
सुट्ट एक दोन रुपये असं जाणार आहे. हा तिथंच होते ना वर ठेवलेली तिथं मांडणी बघा तिथं.
अहो ध्यानात आणा कुठं ठेवली ती आणि मेन जागा सांगा, तसं सापडत नाही काय.
मी आता त्या दिवशी बघितली होती ना गुलालाची पुडी बघा दिली. होय त्या तिथं मांडणी असं नाही तर तिथं नाही बाई कडाप्याचं मांडणी.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे,
हा या गुलालाची पुडी बघा ना.
सर्वांच भलं कर, सर्वांना सुखात ठेव. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे.
पाणी चांगलं भरपूर आहे नारळात. पुढं गणपती मांडा मधीच का
मांडा तिथं मध्येच. हम्म.
गुलालाची पुडी सापडे की नाही रे? हो हा नाही नाही थांब रे पूनम जरा दोन.
उन्हाळ्यात हिरव आपलं उन्हाळ्यात सारं वाळून जातं भाऊ बहिणींनो, मोठा मोठाले दगड आहेत बघा. पावसाळ्यात आहे ना सारं हिरवं गार होत. डोंगर बघितलं का? डोंगर, डोंगरात राहतो आम्ही, डोंगरात.